मिरज शहर पोलीस ठाण्यासमोर अनधिकृत गाड्यांचं पार्किंग, वाहतूक नियंत्रण निरीक्षक झोपेच्या सोंगेत. मिरज शहर पोलीस ठाण्यासमोरील डाव्या बाजूस मंत्री खाडे यांचं संपर्क कार्यालय असून मंत्री खाडे यांना भेटण्यासाठी कार्यकर्ते येत असतात. त्यांच्या वाहनांचं पार्किंग हे पोलीस स्टेशन व मंत्री खाडे यांच्या कार्यालयासमोर आडव्या तिडव्या स्वरूपात लावण्यात येतात. याचा नाहक त्रास दुसऱ्या वाहनधारकांना सोसावा लागतोय.
चक्क वाहतूक नियंत्रण शाखेच्या क्रेनला या वाहतुकीची कोंडी झाली होती. वाहतूक नियंत्रण शाखेच्या क्रेनला या अनधिकृत गाड्यांच्या पार्किंगमुळे रस्ता अडवल्यानं गाडी बाहेर आणि आत येण्यास अडथळा निर्माण झाला होता. या अनधिकृत पार्किंगबाबत चार दिवसांच्या मागेच डॉक्टर महेशकुमार कांबळे यांनी आवाज उठवला होता. वाहतूक नियंत्रण शाखेला धारेवरही धरलं होतं. यावेळी या गाड्यांवर दंडात्मक कारवाई केली, पण पुन्हा जैसे ती परिस्थिती पाहायला मिळत आहे. आज सकाळी वाहतूक नियंत्रण शाखेच्या क्रेनला आत जाण्यासाठी मोठी कोंडी निर्माण झाल्यानं वाहतूक नियंत्रण शाखेच्या कर्मचाऱ्यांनी लावलेल्या गाड्यांवर दंडात्मक कारवाई केली. पण यावर उपाय काय? वाहतूक नियंत्रण शाखेचे निरीक्षक झोपेच्या सोंगेत आहेत का? का वाहतूक नियंत्रण निरीक्षक हे कोणाच्या दबावाखाली आहेत, असा प्रश्न नागरिकांना पडला आहे. महानकार्य न्यूजसाठी आदी माने, मिरज.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.